एक व्यक्ती सरकारी पदावर कार्यरत होता आणि त्याचा वय पूर्ण झाल्यामुळं त्यानं नोकरीचे जे वर्ष आहेत ते पूर्ण केल्यामुळं त्याची रिटायरमेंटसुद्धा झाली होती. तो सेवानिवृत्त झाला होता. आता सेवानिवृत्त झाल्यामुळं त्याच्या घरामध्ये एक छोटीशी पार्टीसुद्धा आयोजित केली होती आणि त्या पार्टीमध्ये अगदी जवळचे लोक आलेले होते. आता तो जो रिटायर झालेला व्यक्ती आहे त्याच्या घरामध्ये एक त्याचा मुलगा होता आणि एक सूनसुद्धा होती. सून ही 28 वर्षाची होती, तर मुलगा हा 30-32 वर्षाचा होता. घरामध्ये अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. म्हणून रिटायरमेंटची त्या व्यक्तीनं त्याची एक छोटीशी पार्टी दिली. अगदी जवळचे पाहुणे रावणे मित्रमंडळी त्या ठिकाणी बोलवले. आता पार्टी मस्तपैकी चालू होती, गाणे लावले होते, ज्याला डान्स करायचं ते डान्स करत होतं, ज्याला एन्जॉय करायचं ते एन्जॉय करत होतं, कोणी त्यामध्ये काही खात होतं, कोणी त्यामध्ये पित होतं. मग हेच खाता पिताना काही लोक एकमेकांकडे बघत होते. असंच बघता बघता तो जो रिटायर झालेला व्यक्ती आहे त्याची जी 28 वर्षीय सून आहे ही सुद्धा त्या पार्टीमध्ये अगदी सजून धजून रेडी होऊन आलेली होती. आणि त्या सुनेकडं एक व्यक्ती टकमक लावून बघत होता, तर ही सूनसुद्धा त्या व्यक्तीकडे टकमक लावून बघत होती. हे दोघं जण एकमेकांना नजरेनं नजर बघत होते आणि बघता बघता हे दोघंजण एकमेकांच्या जवळ आले, एकमेकांना विचारपूस करू लागले, बोलू लागले. आता बोलता बोलता या दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि ओळखीमध्ये रूपांतर झाल्यानंतर या दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मग ह्या दोघा जणांचं फोनवर सुद्धा बोलणं सुरू झालं. बघा, ती जी महिला आहे त्या व्यक्तीची सून आहे, तिचं लग्न झालेलं होतं, विवाहित होती, तरीसुद्धा ती दुसऱ्या एका व्यक्तीला फोनवर बोलू लागली आणि त्याच्यासोबत नको नको तशा गप्पा मारू लागली. आता हे सगळं सुरू झाल्यानंतर तो जो फोनवर बोलणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं त्या महिलेला तिच्या शेतामध्ये बोलवलं आणि शेतामध्ये बोलवल्यानंतर त्यानं तिला कोल्ड्रिंक प्यायला दिली आणि कोल्ड्रिंक प्यायला दिल्यानंतर ती जी महिला आहे ती गुंग झाली, तिला गुंग आली आणि मग यानं तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील. मुंबईचं जे चुरू परिसर आहे, चुरू पोलीस स्टेशन हा परिसर आहे, या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि याच परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती, 28 वर्षीय. आता या 28 वर्षीय महिलेला एका कपिल नावाच्या व्यक्तीबरोबर ओळख झाली होती, कारण की त्या कपिलची आणि या तरुणीची ओळख एका पार्टीमध्ये झाली होती. त्या महिलेच्या सासऱ्याचं जे रिटायरमेंट होतं त्याची जी पार्टी होती त्या पार्टीमध्ये या दोघांची ओळख झाली होती. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं. पण मात्र या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 2017मध्ये. 2017मध्ये ही जी तरुणी आहे या तरुणीची एका तरुणाबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवरून एका तरुणाबरोबर ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं. मग फेसबुकवर यांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. यांनी एकमेकांना मोबाईल नंबर दिले आणि मग नको त्या पद्धतीनं बोलायला सुरुवात केली. मग यांना भेटू वाटू लागलं, बसू वाटू लागलं आणि मन मोकळ्यापणानं सगळं काही बोलू वाटू लागलं. मग या दोघांनी काय केलं, लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि लग्न करण्यासाठी हे मुंबईवरून थेट दिल्लीला गेले. आर्य समाज मंदिरामध्ये दोघांनी प्रेमविवाह केला, लव्ह मॅरेज केलं. आता लव्ह मॅरेज केल्यानंतर हे पुन्हा मुंबईला आले, या परिसरामध्ये राहू लागले आणि या परिसरामध्ये राहत असताना दोघांचा संसार सुखाचा सुरू झाल्यानंतर बघता बघता बरेच दिवस बरेच महिने निघून गेले आणि मग काही महिन्यानंतर तिचा जो सासरा आहे त्या महिलेचा तो रिटायर झाला, त्याची पार्टी दिली आणि पार्टीमध्ये तो कपिल नावाचा तरुण आला आणि त्या पार्टीमध्ये त्या कपिल नावाच्या व्यक्तीबरोबर या विवाहित 28 वर्षीय महिलेची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकाला मोबाईल नंबर शेअर केले, एकमेकांना बोलू लागले. मग एक दिवस त्या कपिलनं या महिलेला भेटण्यासाठी त्याच्या शेतात बोलवलं. ही त्याला भेटायला शेतात गेली. शेतामध्ये गेल्यानंतर त्यानं तिच्यासाठी कोल्ड्रिंक आणली, तिला प्यायला दिली, यानं पिली. पण मात्र तिला दिलेली जी कोल्ड्रिंक होती त्या कोल्ड्रिंकमध्ये काही गोळ्या टाकलेल्या होत्या, गुंगीचं औषध टाकलं होतं आणि ते गुंगीचं औषध टाकल्यानंतर तिनं ते पेलं. आता तिनं ते पेल्यानंतर ती एकदम गुंग झाली, तिला काहीही सूद राहिली नाही आणि ती शुद्धीवर नसताना यानं तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. आता कृत्य केलंची केलं आणि त्याचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा त्यानं काढले. जेव्हा ती सुधीत आली आहे, तिला संपूर्ण प्रकार लक्षात आला, तेव्हा तिला यानं व्हिडिओ दाखवले आणि फोटो दाखवले आणि इथून पुढं सातत्यानं अशाच पद्धतीनं करायचं, नाहीतर मग हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेल अशी धमकी त्या महिलेला दिली. मग आता त्या महिलेला धमकी दिल्यानंतर ती महिला तिथून घरी गेली. कोणाला सांगावा कोणाला नाही हा प्रश्न तिला पडला होता, पण मात्र तिनं कोणाला ही गोष्ट सांगितली नाही. तो ज्या पद्धतीनं म्हणतोय त्याच पद्धतीनं करत गेली. तो जिथं बोलवेल तिथंही जात होती, सगळं काही करत होती. मग या संपूर्ण प्रकरणाला बरेच दिवस अशाच पद्धतीनं सातत्यानं घडत होतं. मग सातत्यानं घडत असल्यामुळं त्या महिलेच्या नवऱ्यालासुद्धा संशय येऊ लागला. मग या महिलेनं तिच्या नवऱ्याबरोबर भांडणं केले. या महिलेनं तिच्या नवऱ्याचं घर सोडलं आणि ती आता या चुरू परिसरामध्ये राहू लागली आणि तिचा जो प्रियकर होता कपिल नावाचा, त्यानं तिला एका ठिकाणी नोकरीला सुद्धा लावलं, कामसुद्धा लावून दिलं. मग आता काम लावून दिल्यानंतर हा जो प्रियकर आहे तिच्या ऑफिसमध्ये जायचा, तिला दुसरीकडे न्यायचा, तिसरीकडे न्यायचा आणि तिच्या सोबत सातत्यानं हाच प्रकार करायचा, नको ते कृत्य करायचं. आता हे प्रकार वारंवार वारंवार मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं त्या महिलेचा जे नवरा होता तो सुद्धा तिला सोडून गेल्यामुळं आणि हा सुद्धा इकडं जास्त प्रमाणात टाईम देत नसल्यामुळं तो तिच्यावर वारंवार अशा पद्धतीनं करत असल्यामुळं ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागली होती, कंटाळली होती आणि अखेर तिनं बऱ्याच दिवसानंतर अखेर पोलीस स्टेशनची वाट धरली होती आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी कपिल नावाचा व्यक्ती आहे त्याच्याविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आहे, गुन्हा दाखल करून घेतला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत की तो त्यामध्ये किती दोषी आहे, ही महिला किती दोषी आहे, हे संपूर्ण तपास पोलीस करतच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये नेमकं काय घडतंय हे तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या अशा गुन्ह्यामध्ये नेमकं कोण दोषी आहे, कोणी गुन्हा केला आहे, हे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.